विरोधकांनी SIRच्या विरोधामध्ये जी मोहीम उघडली आहे त्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का? केंद्रीय निवडणूक आयोग सातत्यानं विरोधकांना उत्तर देण्यापेक्षा किंवा विरोधकांकडनं शपथपत्र मागण्यापेक्षा या सगळ्यावर एक थेट चौकशी का करत नाहीये? केंद्रीय निवडणूक आयोग विरोधकांनी मागितलेल्या अनेक गोष्टी त्यांना पुरवत नाहीये, माहिती देत नाहीये, हा दाव्यामध्ये तथ्य आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात. मात्र या सगळ्यामध्ये महत्त्वाचं काय आहे? या सगळ्यामध्ये महत्त्वाचं हे आहे की केंद्रीय निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे आणि या संस्थेकडे या देशातील सगळ्या निवडणुका या निपक्षपातीपणे प्रामाणिकपणे पार पाडल्या जाव्यात याची जबाबदारी आहे. त्यामुळे जर त्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील तर मग केंद्रीय निवडणूक आयोग नेमकं उत्तर काय देतं हे महत्त्वाचं असतं. पण सध्या केंद्रीय निवडणूक आयोग हे कोर्टानं विचारलेल्या प्रश्नांची जरी उत्तरं देत असलं तरी विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं अजून तरी स्पष्टपणे देत नाहीये. मात्र राजकीय प्रतिक्रिया याच्यावर बऱ्याच येतात. या सगळ्या संदर्भात चर्चा करायची आणि त्यासाठी माझ्यासोबत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या Jayshree Shelke आपल्यासोबत चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. ताई नमस्कार, आपलंही स्वागत. ताई, आजच्या मोर्चाबद्दलची तुमची प्रतिक्रिया, म्हणजे तुमच्या नेत्यांनी तर प्रतिक्रिया दिलेलीच आहे, पण या मोर्चामध्ये केल्या गेलेल्या मागण्या आणि त्यावर आज पोलिसांनी आणि एकूण यंत्रणांनी तुम्हाला दिलेला प्रतिसाद याबद्दलची तुमची प्रतिक्रिया.
पहिलं तर मी आपले धन्यवाद मानते की आपण अँकर म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक चित्र रंगवलं गेलं राहुलजी गांधी यांच्याबद्दलचं चुकीचं जे काही पिक्चरायझेशन केलं गेलं ते आपण खोडण्याचा आणि सत्य बाजू मांडण्याचा जो काही या ठिकाणी प्रयत्न केला त्याबद्दल आपले आभार. मुळात संविधानाने निवडणूक आयोग जो काही आहे तो संविधानाच्या कलम 324 नुसार भारतीय निवडणूक आयोग ही एक घटनात्मक स्वायत्त संस्था त्या ठिकाणी त्याची निर्मिती करण्यात आली आहे कलम 324 अन्वये. आता सरकारच्या अखत्यारीतील ही एक स्वायत्त घटनात्मक संस्था आहे. सरकारच्या अखत्यारीतील जरी असली तरीही सरकारचा हस्तक्षेप त्यामध्ये होऊ नये हे एक साधारणपणे अपेक्षित आहे.
हम्म
भारतामध्ये मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी सक्षम घटनात्मक स्वायत्त यंत्रणा म्हणून निवडणूक आयोगाकडे आजवर पाहिलं गेलेलं होतं. दुर्दैवाने या मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीच्या घडामोडी झाल्या आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने मतांची चोरी करण्यात आली, जो आरोप राहुलजी गांधी यांनी केलाय ते सगळं पाहिल्यानंतर ही यंत्रणा स्वायत्त आहे का यावर प्रश्नचिन्ह आज निर्माण झालेलं आहे.
हम्म
आणि या संदर्भामध्ये फक्त राहुलजी गांधी बोललेत असं नाही, तर आपण हेही नाकारून चालणार नाही की याच निवडणूक आयोगाचे आधीचे आयुक्त जे होते, माजी आयुक्त OP Rawat यांनीही यावर प्रश्न या संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलेलं आहे ते मला असं वाटतं की अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म हम्म
OP Rawat म्हणतात की जर कोणत्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याने आरोप केले निवडणूक आयोगावर किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेवर, तर त्यांची चौकशी ही त्यांच्या काळामध्ये केली जायची. ते ज्यावेळी निवडणूक आयुक्त होते त्यावेळी त्याची चौकशी केली जायची आणि त्याची जी काही वस्तुस्थिती आहे ती जनतेसमोर निवडणूक आयोगाच्याच मार्फत मांडली जायची. आज काय होतंय, आज ज्यावेळी एखाद्या पक्षाचा व्यक्ती त्या ठिकाणी आरोप करतोय, आज आरोप कोण करतंय मला असं वाटतं की हे महत्वाचं आहे. आज देशाचा विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी, ते काही कोणी उठसूट उठून आरोप करतंय असं नाहीये, तर देशाचे विरोधी पक्षनेते जर त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर काही प्रश्न उपस्थित करत असतील तर त्या ठिकाणी निवडणूक आयोग त्या ठिकाणी बांधील आहे, निवडणूक आयोगाने उत्तर द्यायला हवं.
हम्म हम्म
जे की निवडणूक आयोगाची वकिली करणारा भारतीय जनता पक्षच आजवर प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत आलाय. मुळात बर्डन ऑफ प्रूफ जे आहे ते निवडणूक आयोगावर आहे.
हम्म
निवडणूक आयोगाने आणि राहुलजी गांधी यांनी कुठलीही माहिती घेतली आणि सांगितली असं नाहीये. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवरची त्यांचीच अधिकृत माहिती आज लोकांसमोर मांडलेली आहे आणि त्यामधनं जे काही प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये एका पत्त्यावर 80-80 लोक राहत आहेत.
हम्म हम्म
अनेक लोकांचं त्या ठिकाणी त्यांचे जे काही स्वतःचे फोटो आहेत अनेक मतदारांचे, ते मतदारांचे छायाचित्र त्या ठिकाणी नाही आहेत.
हम्म हम्म हम्म
अनेक मतदारांचा त्या ठिकाणी माहिती अपुरी माहिती आहे, म्हणजे कुठेतरी फक्त नाव आहे, पूर्ण नाव नाहीये, पत्ता नाहीये, एका घराच्या पत्त्यावर 80-80 मतदार आहे.
हम्म
एवढंच नाही तर निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा प्रश्न आहे की लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे 2019 ते 2024 या दरम्यान मतदारांची संख्या जी वाढली ती 32 लाख नवीन मतदार हे जोडले गेले लोकसभा निवडणुकीदरम्यान.
बर, हा, ती सगळी आकडेवारी ताई समोर आहेच आणि त्याच्यावरच प्रश्न उपस्थित केले जातात. पण आजच्या मोर्चाचा मुख्य जो मुद्दा होता तो SIR होता, जो बिहारमध्ये राबवला जातो. जयश्रीताई, SIRच्या बाबतीमध्ये सातत्यानं विरोधक टीका करतायत, ही गोष्ट जरी खरी असली तरी याच्यात हेही मान्य करायला पाहिजे की ही लढाई प्रामुख्यानं सुप्रीम कोर्टामध्ये, निवडणूक आयोगामध्ये लढायची, तिथे ती लढाई ठामपणे लढण्याच्या पासून तुम्ही मागे येताय. म्हणजे ते सांगतायत की शपथपत्र द्या, ती शपथपत्र दिली जात नाहीये आणि मग रस्त्यावर मात्र गोंधळ होतोय, यानं काय साध्य होणार आहे?
एक लक्षात घ्या की मतचोरीनंतर आता खरं म्हणजे इंडिया आघाडीचा किंवा या सगळ्या पक्षांचा आवाज दाबण्याचा, विरोधकांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आपण म्हणताय की निवडणूक आयोग जर खरोखर स्वायत्त असेल आणि निवडणूक आयोग त्यामध्ये कुठेही गिल्टी नसेल तर सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय निवडणूक आयोगाला बिहार निवडणुकीच्या संदर्भामध्ये की बिहार निवडणुकीतील 65 लाख मतदार जे वगळलेले आहेत त्या मतदारांची यादी सुप्रीम कोर्टाने मागवली. मग निवडणूक आयोगाने ती यादी सादर करायला हवी होती, ती यादी निवडणूक आयोग सादर करत नाही. या उलट राहुल गांधींनी जे काही सिद्ध केलंय मतदान चोरीचा जो काही आरोप केलाय तो आरोप मी आधीही सांगितलं की तो काही आरोप उठले आणि आरोप केला असं नाही, निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवरून त्यांनी ते सिद्ध करून दाखवलंय.
ठीक आहे,
आज सुप्रीम कोर्टाला त्या 65 लाख मतदारांची यादी द्यायची सोडून उलट आता त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून त्यांचं प्रात्यक्षिक चुकीचं ठरवलं जातंय. हा सरळ सरळ लोकशाहीवरचा हल्ला आहे. आपणच म्हणाला 2024च्या आधीच्या निवडणुकांच्या मध्ये ज्यावेळी ही निवडणूक प्रक्रिया व्हायची, निवड प्रक्रिया व्हायची केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची, त्यावेळी विरोधी पक्षनेत्यांचा सहभाग राहायचा. अचानकपणे बदल केला गेला आणि आता विरोधी पक्षनेत्यांचा सहभाग या निवड प्रक्रियेमध्ये नसतो. दुसरा महत्वाचा मुद्दा, पंजाब आणि हरियाणाच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये ज्यावेळी पंजाब हरियाणा हायकोर्टाने ज्यावेळी निवडणूक आयोगाला आदेश दिला त्या संबंधित न्यायप्रविष्ट प्रकरणाच्या संदर्भामध्ये 9 डिसेंबर 2024 चा आदेश आहे की 17C आणि त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज हे निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे उमेदवाराला. तर तातडीने इतक्या हालचाली झाल्या आणि 11 दिवसांमध्येच हा निवडणूक आयोगाने लगेच तो कायदाच बदलून टाकला. आता सीसीटीव्ही फुटेज 17C form मिळत नाही. मी स्वतः बुलढाणा विधानसभेची महाराष्ट्रातली निवडणूक लढवलेली आहे आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये माझा अवघ्या 841 मतांनी पराभव झालाय. मी स्वतः हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे या संदर्भामध्ये. मी स्वतः त्या सगळ्या प्रक्रियेची एक त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संबंधित आहे, त्यामुळे मला याची कल्पना आहे.
बर, हम्म
तुम्ही सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही आपण मतदान केंद्राच्या बाहेर बसवले जातात. निवडणूक आयोगाने का बसवले सीसीटीव्ही त्या ठिकाणी?
हम्म
कारण की त्यामध्ये एक निपक्षपातीपणा असला पाहिजे, एक मतदार हा वारंवार जाऊ नये, एका मतदाराने वारंवार मतदान करू नये, किंवा त्यामध्ये जर अशा प्रकारचा घोळ होत असेल तर ती चोरी पकडली जावी.
ठीक, हम्म ओके,
यासाठी तुम्ही जर सीसीटीव्हीचा त्या ठिकाणी वापर करत असाल तर ते सीसीटीव्ही फुटेज देण्यामध्ये निवडणूक आयोगाला अडचण काय?
हम्म हरकत काय? हम्म
आता अचानक नियम बदलला गेला आणि 20 डिसेंबर 2024 ला तो नियम बदलला आणि अचानकपणे मग हे सीसीटीव्ही फुटेज गोपनीय झालं.
हम्म
याआधी ते मिळत होतं, याआधी दिलं जायचं आणि आता अचानकपणे ते गोपनीय झालं.
हम्म हम्म
या सगळ्यांमुळे मोठ्या प्रमाणात संशय जो काही आहे तो निवडणूक आयोगावर निश्चितच येतोय, निश्चितच येतोय.
सीसीटीव्हीचा मुद्दा महत्वाचा आहे आणि या अगोदर जेव्हा ताई या चर्चा या कार्यक्रमामध्ये लक्षवेधीमध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली त्यावेळेस तो उपस्थित केला गेला होता, मशीन रीडेबल वोटर लिस्ट आणि सीसीटीव्हीचा सुद्धा. आज प्रामुख्यानं SIRच्या मुद्द्यांवर चर्चा होते. अर्थात तो गणला जात असताना मतदार याद्यातल्या घोळांबद्दलचा मुद्दा सुद्धा दुर्लक्षित केला जात नाहीये. आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.